नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पी डब्ल्यू डी म्हणजेच सार्वजनिक बांधकाम विभाग, पब्लिक वर्क्स डिपार्टमेंट यांच्याकडून जी सरळ सेवा भरती दोन हजार तेवीससाठीची घेण्यात आलेली त्याबद्दलचं प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. जो रिझल्ट जो आहे, निकाल जो आहे, फायनल मेरिट लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती याबद्दल पाहूयात. पाहू शकता, सार्वजनिक बांधकाम विभाग राज्यस्तरीय सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस अंतर्गत विविध पदांसाठी Messrs Tata Consultancy Services Limited म्हणजेच टी सी एस यांच्यामार्फत तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस ते सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस आणि अठ्ठावन्न अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेच्या अनुषंगाने टी सी एस कंपनीकडून प्राप्त झालेल्या गुणानुक्रम यादीच्या अनुषंगाने सार्वजनिक समांतर आरक्षणानुसार तयार करण्यात आलेली नवीन पदांची जी अंतरिम गुणवत्ता यादी आहे, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे, अतिरिक्त उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. इथे पाहू शकता, जी पदे आहेत ती पदांची नावं देण्यात आलेली आहेत. कोण कोणत्या पदांचे जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट निकाल जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. इथे पाहू शकता, कनिष्ठ अभियंता आहे विद्युत गट ब अराजपत्रित आहे. त्याच्यानंतर कनिष्ठ वास्तुशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित, त्याच्यानंतर लघुलेखक उच्च श्रेणी गट ब अराजपत्रित, त्याच्यानंतर लघुलेखक निम्न श्रेणी आहे, त्याच्यानंतर उद्यान पर्यवेक्षक गट क, सहाय्यक कनिष्ठ वास्तुशास्त्रज्ञ, त्याच्यानंतर वरिष्ठ लिपिक गट क, प्रयोगशाळा सहाय्यक गट क, वाहनचालक गट क, स्वच्छ, त्याच्यानंतर शिपाई. हे जे अकरा पदे आहेत, एकूण अकरा संवर्ग आहेत, अकरा पदे आहेत, यांच्यासाठीची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. अधिकृत वेबसाईटवर ही वेब मेरिट लिस्ट आहे ती चेक केली जाऊ शकते. इथे पाहू शकता, Provisional merit list of candidates and additional list of candidates circular आहे, त्याच्यानुसार हे जाहीर करण्यात आलेली आहे. ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकलसाठीची तुम्ही चेक करू शकता, ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे आणि ॲडिशनल लिस्ट ऑफ कॅन्डिडेट्स आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर याची डिटेल्स जे आहेत, गव्हर्मेंट ऑफ मेडिकल महाराष्ट्र यांच्याकडून जी आहे, याच्यामध्ये पाहू शकता ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर आहे, त्याच्यानंतर तिथं रोल नंबर आहे, कॅन्डिडेट्सचं नाव, जेंडर, त्याच्यानंतर कॅटेगरी आहे, आपलं जे मार्क्स पडलेले आहेत, एकूण मार्क्स जे आहेत ते आहेत आणि कॅटेगरीनुसार हे मार्क्स जे आहेत त्याबद्दलची माहिती आहे. अशा पद्धतीने ही जी मेरिट लिस्ट आहे आणि त्याचबरोबर इथे जी ॲडिशनल लिस्ट ऑफ कॅन्डिडेट्स जी आहे तीसुद्धा इथे पाहिली जाऊ शकते, इथे जाहीर करण्यात आलेली आहे. याची लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, डाउनलोड केली जाऊ शकते, चेक केली जाऊ शकते. इथे पाहू शकता, Junior Engineer Electrical Group B साठीची जी ॲडिशनल लिस्ट ऑफ कॅन्डिडेट्स आहे त्याबद्दलची माहिती आहे, त्यांचे मार्क्स जे आहेत त्याच्यानुसार त्यांची कॅटेगरी याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रत्येक पदासाठी ते पावलं पाहिलं जाऊ शकतं. ज्युनियर आर्किटेक्ट ग्रुप बीसाठी आहे, Assistant Junior Architect Group C, Stenographer higher higher ग्रेडसाठी आहे, स्टेनोग्राफ स्टेनोग्राफरसाठी आहे लोअर ग्रेडसाठी, त्याच्यानंतर गार्डन सुपरवायझर टेक्निकलसाठी आहे, सिनियर क्लर्क नॉन टेक्निकल आहे, ड्रायव्हर आहे, क्लीनर आहे, पिऊन आहे. त्याचबरोबर इथे सुद्धा अतिरिक्त जी माहिती आहे या अगोदरची जाहीर करण्यात आलेली माहिती आहे. The date of publication आहे, कधी जाहीर करण्यात आलेलं आहे त्यानुसारचा ही जी महत्त्वाची माहिती आहे सध्याची नवीन, त्यानुसार इथे पाहू शकता. ह्याच्या अकरा पदे आहेत. या अकरा पदांची जी प्रे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे, त्याचबरोबर ॲडिशनल लिस्ट ऑफ कॅन्डिडेट्स जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. ती अशा पद्धतीने आहे. ह्या लिंकवर जाऊन प्रत्येक पदासाठीची जी माहिती आहे विस्तारितपणे विस्तारितपणे पाहिली जाऊ शकते. अशा पद्धतीने ही जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी आहे ते जाहीर करण्यात आलेली आहे पब्लिक वर्क्स डिपार्टमेंट म्हणजेच सार्वजनिक बांधकाम विभागाकडून. त्याचबरोबर भरतीसाठीचे नवीन जे अपडेट आहेत प्रत्येक भरतीसाठीचे ते मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.